नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे विधानसभा परिषदेतून आमदार झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते नवनियुक्त आमदार संजय खोडके यांचे आज सकाळीच अमरावतीत आगमन झाले राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी संजय खोडके यांचे अमरावती रेल्वे स्थानकावर जोरदार स्वागत केले प्रचंड ढोल ताशे गुलाब पुष्पांचा वर्षाव करून कार्यकर्त्यांनी संजय खोडके यांचे स्वागत केले राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एकाच घरी दोन आमदार आहेत यावेळी संजय खोडके यांनी अजित पवार व राष्ट्रवादीच्या नेत्यांचे आभार मानले शंभर लोकांची यादी असताना मला अजित पवार यांनी संधी दिली तर विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद वाढवणार असं मत यावेळी संजय खोडके यांनी व्यक्त केले मी या निमित्तानं पार्टीचे माझे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार त्यानंतर प्रफुल्ल पटेल साहेब असतील साहेब असतील भुजबळ साहेब असतील पार्टीचे पार्लमेंटरी बोर्डाचे जे सदस्य असतील ते व पार्टीचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता त्यांचा सर्वांचं मी आभार मानतो त्यांनी मला जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल त्या, त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि हे सर्व संधी मिळत असताना त्याच्यामागे अमरावतीच्या दोन्ही विधानसभा असतील अमरावती जिल्ह्यातले सर्वे कार्यकर्ते असतील ज्यांच्या पाठबळामुळं सुलभा खुडके तीन वेळ ज्या आमदार झाल्या त्यामुळं मला ही संधी उपलब्ध झालेली आहे माझा पस्तीस वर्षाचा जवळपास प्रशासकीय विधिमंडळाचा अनुभव आहे आणि त्याच्या सर्व्याचा उपयोग करून विधानमंडळामध्ये सामाजिक प्रश्न असतो आर्थिक प्रश्न असो विकासाचे जे प्रश्न आहे ते चांगल्या पद्धतीनं मांडून त्या विकासासाठी विदर्भाच्या आणि अमरावतीच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल एवढंच आजच्या निमित्ताने सांग महानगरपालिका हा विषय आमचे सर्व कार्यकर्ते जे आहे ते कार्यकर्ते कारण की मी यावेळेस या आमदार आमदार नसतानाही खोडके आमदार असताना आणि नंतरही सुद्धा महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं त्यामुळं तिथं आम्हाला नेहमीच विजय मिळालेला आहे आणि पुढच्या काळामध्ये फक्त महानगरपालिकाच नाही तर विदर्भाच्या विकासाचं जे एक धोरण आमच्या पार्टीनं ठरवलेलं थरौ, आहे प्रफुल्ल पटेल साहेबांच्या त्यांच्या मनामध्ये एक काही प्लॅन आहे तो प्लॅन या महिन्याभरात ते विकासाचा जो काही सांगतील आणि पार्टीचे सर्व लोक चर्चा करून विदर्भासाठी जे काही आम्हाला महायुतीच्या सरकारकडून मग त्यात देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील सर्व महायुतीच्या नेत्यांना सोबत घेऊन या विदर्भाच्या विकासासाठी खसोशी प्रयत्न माझ्या मनात जो अजेंडा आहे तो अजेंडा मी आपल्याला विधानसभेच्या वेळेस सुलभा खोडकींच्या वेळेस आम्ही भविष्यामध्ये काय करणार आहे या संदर्भातली एक पेपर आपल्याला दिला होता परंतु त्यानंतरही या या अमरावतीच्या विकासासाठी या क्षेत्रातले मातब्बर लोक जे असतील जसं कोणी फॉरेस्टमध्ये हुशार असेल सार्वजनिक बांधकाममध्ये असेल इरिगेशनमध्ये असल नाट्यक्षेत्रात असल कलाक्षेत्रात असेल ह्या सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांच्या काय अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या प्रमाणे आपण एक चांगली बिलीव्ह प्रिंट अमरावतीच्या विकासासाठी तयार करू सर्वांना विश्वासात घेऊन सर्व क्षेत्रातल्या लोकांना विकासात घेऊन एक ब्ल्यू ब्ल्यू प्रिंट तयार करू आणि त्याच्यावर पाच वर्ष प्रयत्न करून चांगल्या पद्धतीने या अमरावतीचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्न करू